बरं आहे काका?
बरे बरे.
पोरं सोरं?
आनंदमय.
बाल बच्चा हो नाही एकच रास नको.
बच्चा चांगला आहे, बाल शील गय आता.
बरं आहे ना?
बरे बरे.
म्हातारा मुतारी?
आनंदमय.
बुड्डा बाट नाही एकच रास.
एकच रास.
बरं आहे ना?
बरे बरे बरे.
काका.
काय बेटा?
मन वहिनी बरी का?
हा तुझी हा? काय ना?
मन वहिनी बरी का म्हणत.
मी तुला कोण आहे?
काका.
मन करणी बाई.
वहिनी.
लाज वाटते तुला काकान बायको वहिनी म्हणत. काढू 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 का? ते का ना बाबा, याला काय लाज वाटत का?
हा ना.
कुशाल काकान बायको वहिनी म्हणत. अरे येडा का येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा. काकानी बायको अक्कड सा. हो?
काय ना?
तू काय शकत का?
काय?
तुला माहेर मधून फोन होणार. हा.
हा.
तुला माहेर मधून फोन होणार की तुला जो भाऊ होता तो गौरव, त्यांनी तब्येत जास्त सिरियस होई जायले.
काय सांग? हा, मग उमा.
हा, तू मायने मला फोन करा, मला सांग की जावई बापू, जर आम्ही बराचसा डॉक्टर फिराय घ्या.
हा.
ते मला सांग की एखादा चांगला डॉक्टर असेल तर तुम्ही दाखा आणि तेवढं आम्हाला सांगा आणि गौरवनी तब्येत चांगली करा.
हा. का बहीण?
हा.
पण डॉक्टर्सने माहिती कोणले?
आपला ज्या शिवाजी रामराजे आहेत ना, त्यासले बरीचशी माहिती आहे.
हा. हा.
हा, रामराजेकडे जाऊन त्यासले विचारून चांगला त्यासना परिचय डॉक्टर असेल की आपण गौरवनं इलाज करू.
हा. पण एक काम करा, मी चहा ठेवले, चहा पिलू मग जाऊ.
हा. हॅलो हॅलो हॅलो. अग गालावरची कळी तुझ्या कस लावलंच वेड मला.
मला.
अग गालावरची कळी तुझ्या कस लावलंच वेड मला.
मला.
उद्या काय सांगू तुला, हो, आई पचकन काय वाजणार रे?
हा.
आई पचकन काय वाजणार?
मी पाहतो.
कसं सांगू तुला, एक मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे.
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला. एक झोका दे, झोका दे, झोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे.
तुझ्या ज्वालीचा पखवाज कसा देतोय आवाज, तुझ्या ज्वालीचा पखवाज कसा देतोय आवाज, तुझ्या गोऱ्या गोऱ्या रंगाचा हा काही लागे ना अंदाज.
असं लावायला का देऊ, गुण माझे का जाऊ, मला होतंय गुडगुडा, येतो कुठे नका लावू.
एक मौका दे, मौका दे, मौका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मौका दे, मौका दे, मौका दे. आपल्या नाजूक हातानं तुला घडवलं देवानं, आपल्या नाजूक हातानं तुला घडवलं देवानं, माझ्या पदरात टाकलं दान केलं नवनाथ बाबानं.
तुला लाखात निवडीन, काम करीन आवडीन, नको होत गाडीला आळू मिसवडीन, तुझ्या माझ्या जगात सारा डंका वाजू दे.
एक मौका दे, मौका दे, मौका दे,
झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मौका दे, मौका दे, मौका दे.
ही तुझी नजरेची धार
कशी आहे?
तुझी नजरेची धारे लावी तुम्हाला हुरहुरे, तुझी नजरेची धारे लावी तुम्हाला हुरहुरे, तुला पाहून उडतोय माझ्या मनात लाहूर.
अशी नाजूक ही काया तुझ्यासाठी मी ठेवली या. कशी उघडून दाखवू मी माझ्या मनातली माया, जन्मजन्मी तुझ्या सारखा मैत्र राहू दोन.
काय? मोका दे, मोका दे, मोका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मोका दे, मोका दे, मोका दे,
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला.
एक मोका दे, मोका दे, मोका दे,
ला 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 ला
एक मोका दे, मोका दे, मोका दे.
ला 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 ला.